अरे अरे, तू कुठं गेलतीस ग? अरे, किती वेळ मला भूक लागली, पोरं आले वापस गेले, वाट बघून वाट बघून.
मायो. अरे, त्या बचत गटाची मीटिंग होती ना, म्हणून गेलते.
मीटिंग होती. काय शिकलं बचत गटाच्या मीटिंग मध्ये? शिकलं का? नवऱ्याला भांडा, लेकराला भांडा.
बचत गटात तेच शिकवतात का? अरे, इलेक्शन आलंय ना जणू आता.
ते तर मला बी मला कळलं इलेक्शन.
त्या खासदारायचं आलंय ना जणू इलेक्शन. मग त्याच्यामुळं ते त्याच्यासाठी मीटिंग बोलवली होती बचत गटाची. ते इलेक्शनचे लोक फिरायलेत ना बचत गटामध्ये, म्हणून ते आमच्या त्या मॅडमने बी आम्हाला बोलिलं होतं, येऊन बसा म्हणल्या.
बर.
नुसतं त्याला दाखवायला तरी तुम्ही हायत, एवढे बचत गट माझ्याकडे आहेत, लय बया बी त्या बी चालू आहेत माय. हो. आणि मग आम्हाला बोललं तर ते एवढं आपलं काम करतात, कर्ज आणि हे ते देतात बचत गटात, मग आपल्याला जमतंय होय तसं?
आणि हो,
मग आता जावंच लागत आहे, हजेरी तर देऊन यावं लागत आहे ना.
नाही नाही,
शाळेत का गेलो नाहीत पण बचत गटाला जावं लागत आहे.
बरं जाऊ, बरं झालं जाऊन आलीस, काही विषय नाही.
हम्म. माय लय शिकू लागले, सांगू लागले.
सरकार
हो, दाखवू लागले. हो, कोण काय करायलंय, कोण काय करायलंय, कोणाचं काय आहे म्हणा निवडणुकीतलं. ते असतेत ना काहीतरी.
सरकार म्हणते
हो, आम्ही निवडून आल्यावर हे करू, आम्ही निवडून ते आल्यावर ते करू.
म्हणजे काय आता काही नवीन कायदा काढला काय?
कायदा नाही काढा, त्याला पुन्हा निवडून यायचंय ना, म्हणून त्याचं काहीतरी ते प्रधानमंत्री तर काय म्हणलं म्हण की ते लोक आपण जे आपल्या घरात जे हे आहे, पैसे द्याले आहेत, जमीन जुमला आहे, तर ते त्याचा मोजमाप करून म्हण ज्याला जास्त लेकरं आहेत त्याला वाटणारच म्हण.
हा हा, जी आपली संपत्ती जी आहे. हा हा,
तर ते असं म्हणू लागले. म्हणजे दुसऱ्या पक्षाचे, विरोधातल्या पक्षाचे लोक म्हण ते सत्यावर आल्यावर आपली संपत्ती हे ज्याला जास्त लेकरं आहेत तर त्या लोकांना वाट.
मग आता त्यांना वाटप करणार म्हणजे आपल्यातली तर जगात वाटायची काय मग
हो, असं म्हणू लागले. हो, जगाला नाही, जास्त लेकरं आहेत त्याला. तर म्हणलं माया मग आमच्याकडं तर काहीच नाही, आम्हाला तर दिली बी नाही म्हणलं कमी लेकरं, मग ह्याने तरी द्यावा ना म्हणलं.
द्यायला पाहिजे
आणि पुन्हा हे बी म्हणत होतं म्हण की तुमच्या बायाच्या मंगळसूत्र सुद्धा हिरावून घेणार, ते काढून घेणार, सुरक्षित राहणार नाहीत मंगळसूत्र बायाचे.
बयाचे मंगळसूत्र.
हो, प्रधानमंत्री. मी म्हणलं बाया, मग मी बी बोलले बाया, म्हणलं माय प्रधानमंत्र्याला म्हणलं स्वतः त्या बायकोचं मंगळसूत्र सुरक्षित नाही ठेवता आलं आणि आमच्या मंगळसूत्राकडे काय बोलायला लागलं कुणी काय, आमच्या मंगळसूत्राची सुरक्षा आमच्या हातात आहे म्हणलं करायची म्हणलं.
बरोबर आहे की मग.
हो, काही बोलायला लागले तर आता हे पक्ष तसं करेन आणि ते तसं पक्ष तसं करेन असं म्हणू लागले. म्हणून ते मी म्हणलं माय काही असू द्या.
अरे हे सरकार निवडून येण्यासाठी कोणता बी कायदा काढ लागले, काही बी बोलायला लागले. अरे हे एवढे घोटाळे करून घेन त्या सरकारला अपोजिट पक्षाला नावं ठेवून घोटाळे करून तेच माणसं दुसऱ्या पक्षामध्ये चाललेत, त्यांनाच नावं ठेवून त्यांच्याच पक्षात चाललेत.
हो, त्यालाच राजकारण म्हणतात बाबा. ते बचत गटाच्या त्या मॅडम म्हणून तरी आम्हाला जरा जरा कळत आहे ना, ते कुठं काय कळत आहे हे. पण ते मंगळसूत्राचं आणि याचं आणि काय नून बायनून म्हणून लागले. ह्या का माय म्हणलं, याचं काय खरं नाही. हे निवडणुकीचे ते त्याच्यापुरतं असतंय, त्या इलेक्शनापुरतं असतंय, ह्याला काही घेणं देणं नाही म्हणलं. हो.
बरोबर आहे.
एवढी महागाई झाली आणि कोण कुणाच्या संपत्त्या देणार आहे म्हणलं ह्याला, आणि हे कोण मालकत म्हणलं वाटप करायला म्हणलं.
आणि आता त्यांच्या संपत्ती ते वाटत का साऱ्या गोरगरिबाला?
मग हे संपत्ती जास्तीत जास्त कमविण्यासाठी कुठेही पळायला लागलेत, कोण्याही पक्षात चाललेत.
मग
आणि म्हणे गरीबाचे उगा भूल थापा देतात ना रे मतदारायला, आपल्या लोकायला.
हा.
म्हणे हे वाटप करणार आहे आणि ते वाटप करणार आहे, काही बी बोलायचं असतंय.
करते वाटप हे निवडून येऊस तर.
निवडून येऊस तर त्याचं काय नाही, संपत्ती जास्त कमवायची आणि आपलेच लेकरं, आपल्याच पिढ्या, आपल्याच सुना, आपल्याच सगळ्यांना श्रीमंत राहावा.
हा.
गरीबायनं गरीब आपल्यानं असंच रानावनात कारखाने खेटायचे, काही नाही आपलं. आणि हाही ते बचत गटाचं कर्ज घेतलं तर त्याच्या मागं ते याजन बिजन हे न ते लागत.
आणि ते खरं काहीतरी ते कुठली योजना आली म्हणा ते गोरगरिबासाठी, मुद्रा काहीतरी.
हो. अरे मुद्रा म्हणले भेटती गरिबाईसाठी चांगली योजना.
आणि ते मी बी ऐकले, मला बी कोणतरी सांगितलं कुठली तरी मुद्रा योजना आहे म्हणा आणि ते गोरगरिबासाठी कर्ज देणार आहेत असं मला कोणतरी सांगितलं आता.
अरे गेलते ना म्हणलं, मग आले की इकडं तिकडं हिंडत तुम्ही म्हणलं, आणि पोराला जर कर्ज दिलं तर बरं होईल म्हणलं. 50,000 रुपये काहीतरी मिळतात म्हणून ते आम्हाला सांगतात, आम्हाला बी बचत गटाच्या बाया.
हा हा.
म्हणून ते म्हणलं जा हे करावं, तर ते पुन्हा दोन चार लोकांना विचारलं तर ते म्हणले तुमचं बँकेचं काहीतरी खात्यात पत पाहिजे म्हण.
पत पाहिजे.
का बँकेत तुमच्या पैसे आटले असल्यावर काहीतरी असतंय ना म्हणा ते सेबिल का सुबिल का काय असतंय ते, आणि ते असलं तरच तुम्हाला ते 50,000 रुपये भेटतात कर्ज, नाही तर भेटत नाही.
नाही मिळणार.
नाही. आणि गरिबाची कुठं पत असते, आपल्या लोकांची कोणती पत आहे सांग ना. एक तर दारू मध्ये नवरा पैसे घालतो, तो बाप पैसे घालीत तो दारू मध्ये, मोलमजुरीवर तुझं शिक्षण झालंय, त्या पोरीचं शिक्षण सुरू आहे, आणि बँकेत कुठं राहणार आहे पैसा आपला?
आणि कुठून पद आणायची?